आता मी सासू सुनावर काही व्हिडिओ बनवले की त्याच्या खाली येऊन जे काही असतात बुकणारे, ते म्हणतात की तुमच्या घरात असं चालतं, तुमची सासू असं करती म्हणून तुम्ही इथं सांगता का, तुमच्या तर असंच आहे का? तर राहिला प्रश्न माझ्या कुटुंबाचा, माझ्या सासूचा किंवा माझा नवरा त्रास करतो का? एक सांगू का, जर माझ आता मी माझं अकाउंट प्रायव्हेट नाही, त्यामुळं माझे व्हिडिओ माझ्या सासूपस्तोर जात असतील, माझ्या कुटुंबापस्तोर जात असतील, माझ्या नवरेपस्तोर जात असतील. आणि जर मला मी व्हिडिओ बनवलेला माझ्या सासूला झोंबत नाही, माझ्या सासूला राग येत नाही, मग मला एक कळत नाही तुम्हाला का झोंबतो एवढा? म्हणजे जी कमेंटमध्ये येऊन भुगतात ना की तुझ्या घरात असं का तसं का, आणि ह्याच्यावरूनच तुम्हाला कळलं पाहिजे की माझं अकाउंट प्रायव्हेट नाही, माझं अकाउंट एवढं मोठं सोशल मीडियावर आहे, ते व्हिडिओ सगळीकडे जातात, मग ते व्हिडिओ माझ्या घरी पण जात असतील. आणि मला जर कुठला त्रास असता, माझी सासू तशी असती तर माझ्या सासूला राग आला असता की काय गं तू असे व्हिडिओ का बनवती सासूच्या विरोधात. पण माझी सासू तशी नाही, त्यामुळं माझी सासू लक्षच देत नाही की मी व्हिडिओ काय बनवते आणि काय नाही. पण तुम्हाला राग येतो म्हणजे नक्कीच तुमची आई तुमच्या बायकोला त्रास करत असेल किंवा तुमची बायको तुमच्या आईला सांभाळत नसेल किंवा तुम्ही तुमच्या बायकोला सांभाळत नसाल किंवा तुमची बायको तुमचं कुटुंब सोडून इतरांसोबत कुल झालेली असेल, म्हणून तुम्हाला माझे काही व्हिडिओ खटकतात आणि कमेंटमध्ये येऊन भुगतात तुम्ही.